अतिशय विखृत अशी पोस्टर्स पुण्यामध्ये लावल्याचं मला व्हॉट्सॲपद्वारे कळलं कारण मी आत्ता आपण आत्ता हा व्हिडिओ करतो आहे तर मी मंत्रालयातच आहे मुंबईमध्ये आणि मला ही पोस्टर्स लागल्याचं कळलं मला वाईट वाटलं ज्यांच्यासोबत आम्ही काम केलं विलास सोनवणे दिघे गा आणि गायकवाड यांनी पोस्टर्स लावलीत विलास सोनवणे बरोबर तर आम्ही किती वर्ष युती असताना एकत्र काम केलं आणि अशा व्यक्तींनी अशी पोस्टर्स लावली की ज्याच्यामध्ये अतिशय विकृत पद्धतीने आणि विनंबनात्मकरित्या माझं चित्र दाखवण्यात आलेलं आहे असतानीसारखा किंवा त्याच्याहीपेक्षा गाण्याडा असा म्हणजे तो गाण्याडा असं नाही म्हणत पण तो असा एक चित्र पेहराव असं मला दाखवण्यात आलेला आहे किती कड्या शब्दात निंदा करावी ती कवीच आहे आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श मानणारे मावळे आहोत सगळेजण खरं तर आणि मला असं वाटत होतं की उभाठा सेनेचे से नेते तो आदर्श बाळगतील पण एक संविधानिक पद असलेल्या अशा एखाद्या महिलेबद्दल त्यांनी असं विडंबनात्मक चित्र लावलं आणि त्याचबरोबर त्यांनी मस्तानी यांचं नाव बुधवार पेठेला द्यावं वगैरे अशी टीका टिप्पणी केली बाजीराव पेशवे यांचं नाव रेल्वे स्टेशनसारख्या मोठ्या प्रोजेक्टला द्यावं हा विषय कुठे आणि मस्तानी यांचं नाव द्यावं हा विषय कुठे म्हणजे कुठला विषय कुठे नेतात इतिहासाचा अभ्यास करायचा नाही कशाचं काही घेणं देणं नाही पुण्यासारखा मोठा इतिहास असलेली ही हे शहर आहे तर अनेक ऐतिहासिक मोठ्या गोष्टींना आपण ही नावर ना वेगवेगळी छान देतो की ज्याच्यात उच्चारातून आपल्यालाही काही प्रेरणा मिळेल जसं की पुणे विद्यापीठाचं नाव आपण क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या नावावरून देण्यात आलं एअरपोर्टचं नाव आपण जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या नावाने देण्यात नावा आलं अशी आपण नावं देतो आहे का नावं देतो आहे की यांच्या नावाच्या उच्चाराने आपल्यालासुद्धा ती प्रेरणा मिळेल आणि त्यांचं कार्य त्या निमित्ताने पुन्हा एकदा स्मरणात येईल श्रीमंत बाजीराव पेशवे हे छत्रपतींच्या साम्राज्याचे पंतप्रधान होते साम्राज्य छत्रपतींचं होतं आदर्श छत्रपतींचा होता छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या आराध्य दैवते त्यांनी महिलांचा कसा आ, सन्मान केला हे आपण पाहिलं त्याचा आपण उच्चार करतो त्याचं अनुकरण नको का करायला मी माझ्या पक्षातल्या वरिष्ठांशी नक्कीच संपर्क करीन परंतु ही विकृती आहे मला महाराष्ट्रातल्या सगळ्यांना एक विनंती करायची की कुठलेही थोर पुरुष आहेत ते जातीच्या दृष्टिकोनातून जातीच्या चष्म्यातून नका बघू आपल्याला सगळा हिंदू एक करायचा आहे ब्राह्मण मर काय मराठा काय ओबीसी काय बी सी काय हे सगळे आपल्याला एकत्र करायचे आहेत आणि आपल्याला परकीय शक्तींशी लढायचं आहे अशा रीतीने आपण आपापसात जर भांडत बसलो तर जे इंग्रजांना करायचं होतं जे मुघलांनी केलं त्याचाच आपण इतिहास पुन्हा एकदा आणणार आहोत का कोडा जोडा आणि राज्य यो ही इंग्रजांची युती होती हेच आता चालू आहे का आपल्याला एक व्हायचं आहे की नाही आणि जे नाव मी सुचवलं ते नाव इतकं मोठं नाव आहे अजय योद्धा ज्यांना म्हणतात जे बेचाळीस लढा या लढले आणि एकही लढले हरले नाही आणि मिल्ट्रीमध्ये सुद्धा त्यांच्या युद्ध कौशल्याचे व्यवस्थापन कौशल्याचे धडे दिले जातात असं मोठं नाव श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे हे नाव मी सुचवलं की पाठ्यपुस्तकांमध्ये त्याचे उल्लेख आहेत मिल्ट्रीमध्ये त्याचं ट्रेनिंग दिलं जातं छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याचं मराठा साम्राज्याचा जर सा कोणी विस्तार केला असेल तर त्या अनेकांपैकी एक नाव महत्त्वाचं नाव श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे हे आहे की ज्यांना आपण म्हणतो की अटक ते कटक साम्राज्य नेलं आणि अटकेपार झेंडा नेला असं हे नाव आहे त्या नावाला ऑब्जेक्शन असायचं काय कारण आहे याच्यावर टीका व्हायचं काय कारण याला विशिष्ट दृष्टिकोनातून पाहायचं काय कारण आहे आणि माझे असे विटंबनात्मक फोटो विडंबनात्मक आणि विटंबनात्मक फोटो लावायचं काय कारण आहे मला असं वाटतं की संस्कृती विसरले विकृत दृष्टिकोन यांच्या मनामध्ये विष कालवलं जात आहे आणि माझं आवाहन आहे माझ्या तिन्ही बंधूंना की हे थांबवा आणि माझं पोलिसांना आवाहन आहे की अशा रीतीने जर का गरिमा राखली जात नसेल महिलांची महिला, महिला नेत्यांची तर नक्कीच शासन झालं पाहिजे तर यांच्यावर कडक कारवाई करा आणि त्यांना अटक केली पाहिजे अशी माझी अरे कृष्णा अरे ही हा उंगली